नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये वापरल्या जाणाऱ्या जो आपण मुरघास वापरतो, तर या मुरघासाचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात किंवा या मुरघासाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले नुकसान होऊ शकते, तर याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मुरघासाचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये करतो, तर त्या ठिकाणी मित्रांनो या मुरघासाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची पचन संस्था जी आहे तिचे कार्य चांगल्या प्रकारे करण्यासाठी देखील या मुरघासाचा खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, मुरघासामध्ये काही प्रोटीन्स आणि कॅरोटीन्स हे जास्त प्रमाणामध्ये असतात, तर त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंना त्यांच्या शरीराचा जो विकास आहे तो चांगल्या प्रकारे करण्यासाठी देखील या मुरघासाचा अतिशय चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, मुरघासाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची फॅट SNF वाढण्यासाठी देखील आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, आपल्याला जर या मुरघासाविषयी संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्यामुळे मित्रांनो आपण तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.